नमस्कार, मी मानसी, Siqueenमध्ये तुमचं मनापासून स्वागत. हा माझा मेदूवडा मेकर. ह्याला असं प्रेस केलं ना की मग इथून पीठ सांडतं आणि मग आपले मेदूवडे तयार होतात. आणि हा छान आहे, एकदम स्वस्त. आणि हे ह्याला रेडवाला स्टँड दिला आहे ठेवायसाठी, पण मी ह्याच्यामध्ये नाही ठेवत, हे असं ठेवायचं आहे. मी प्लेटमध्ये ठेवते, कारण इथून पीठ नाहीतरी सांडतंच खाली, म्हणून तर हे परत धुवत राहावं लागतं. एकदा व्लॉगिंग चालू केलं ना, एक दिवस जरी व्लॉग नाही बनवला तरी मग असं चुकल्या चुकल्यासारखं वाटतं आणि असं वाटतं की आपल्या माणसांपासून आपण लांब गेलो आहे. काहीतरी आपण बोलत असतो, विचार मांडत असतो आणि एखादं मैत्रीण कशी असते जवळची, तसं मग ते नातं होऊन जातं. मग आज परत व्लॉग बनवायला घेतला आणि एडिटिंगला ना थोडा वेळ लागलेला, त्यामुळे गॅप पडलेली. आणि आत्ता माझी रांगोळी काढून झाली आहे. रांगोळी छोटीशीच काढली आणि हे सगळं आता सामान मला ठेवायचं आहे. बादली पण तशीच बादली घेतली घरात आणि कुंकवाचा करंडा, हळद कुंकवाचा करंडा. हा करंडा मी सावंतवाडीला घेतला आहे. सावंतवाडीला आपल्याला लाकडी जी भांडी मिळतात ना, तिथे मी हा करंडा घेतलेला. माझा चांगला आला, बरीच वर्ष झाली आहेत आणि मी त्याच्यातच मग हळद कुंकू ठेवते आणि तो वापरते. आणि हे सामान मी आता ठेवेन आणि मला चहा पण बनवायची आहे, ती बनवून घेईन. चहा नाही पिला अजून, गुळाचा चहा बनवायचा आहे, तो बनवेन. आणि मग मला साड्यांची एक दोन घडी करायची आहे, ती पण करून घेईन आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करेन. माझ्याकडे ना जेवणासाठी मातीची भांडी आहेत, टोप आहेत, भात बनवायला आहे, आमटी बनवायला आणि भाजी बनवायला. आणि मी विचार करत होते की जेवणासाठी पण घेईन. एका दुकानामध्ये विचारलेलं. चहा बनवायला मी हे 6 कप आणले आणि मी विचार करते की ताट पण आणेन जेवायसाठी. एक ताट विचारलेलं पण आम्हाला 200 रुपये सांगितलं. मग थोडं म्हटलं विचार करूया आणि घेऊया, पण हवं आहे मला ते घेणार. आणि घरात नवीन वस्तू आली ना की बरं वाटतं. हे चहाचे कप आम्ही रोज वापरणार आहे. ती चहा पण बनवायची आहे, ती पण रेसिपी तुमच्यावर शेअर करेन. मला एवढं काही रेसिपी शूट कशी करतात ती माहीत नाही आहे, पण जमतं तसं करते. कारण बऱ्याच जणांना चहा, गुळाचा चहा करताना भीती वाटते. पण मी विचार केला की माझा चहा जर चांगला होतो आहे तर तुमच्याबरोबर जसा जमेल तसा शेअर करेन, मग तुम्हाला पण बनवता येईल. एका कपामध्ये मी दूध घेतलं आहे आणि ह्या कपामध्ये पाणी, म्हणजे ह्या एका कपामध्ये अर्ध दूध आणि अर्ध पाणी असं प्रमाण घेतलं आहे मी. आणि इथे ह्या टोपात मी चहा बनवेन आणि ह्या टोपामध्ये दूध गरम करेन. हे मी 1 चमचा चहा पावडर टाकली आहे आणि गोड चवीनुसार टाकायचं, आपल्याला हवं तेवढं. मला एवढं पुरेसं होईल, म्हणजे हे एक ते 1.5 चमचा असेल. गोड हवी असली चहा तर जास्त टाकायचं.
दूध आहे ना, मी आता नाही गरम करणार. जेव्हा चहा उकळेल, पूर्ण चहा तयार होईल, तेव्हा मी दूध गरम करेन. कारण हे इथे माझ्या चहाच्या पातीचं झाड आणि ह्याची पण एक पात तोडून घालते, म्हणजे चहा जरा चवीला चांगला होईल ना म्हणून.
चहाची पात धुतली आणि छोटे छोटे तुकडे केले आणि चहामध्ये घातलं, व्यवस्थित मिक्स करून घेतली. इथे चहा आणि दूध व्यवस्थित गरम झालं आहे, म्हणजे उकळलं आहे आणि मी गॅस बंद करून घेतला आणि कपात इथे दूध ओतलं आहे आणि मग चहा ओतली. दोन्ही गरमच आहेत.
असा चहा केला ना की खूप छान होतो. तर ते दूध आणि चहा समप्रमाणात गरम ठेवायची आणि मग मिक्स करायचे, छान लागतो चहा. आणि मी ह्याच्यामध्ये सोडा नाही घातला आहे. सोड्याची पण चहा मी बनवते, पण आता मी अशीच चहा बनवली. कोणाला करायचं असेल ना तर नक्की करून बघा, फाटत नाही. तरी पण जर भीती वाटत असेल, गोड आपल्याला समजत नाही गोड कसला आहे तो, आणि मग काय करायचं, छोटासा पेला घ्यायचा, त्याच्यामध्ये बनवलेली चहा आणि दूध मिक्स, थोडीशी मिक्स करून बघायची, व्यवस्थित झाली तर मग सगळी चहा मिक्स करून प्यायची. बऱ्याच जणांना ना व्हिडिओ बनवायचा असतो, व्लॉगिंग करायचं असतं आणि एखादी रेसिपी दाखवायची असते, पण भीती वाटते कुठेतरी भांडी चांगलीच हवी, म्हणजे अशी चकचकीत दिसायला हवी, ओटा पण व्यवस्थित हवा, असं काही नसतं. म्हणजे काही व्हिडिओमधून दाखवतो ते महत्त्वाचं असतं. आपल्या व्हिडिओमुळे कोणाला तरी फायदा होणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर कोणाला असं भीती वाटत असेल ना तर ती मनातून भीती काढून टाका, व्हिडिओ बनवायला सुरुवात करा. मला पण असं भीती वाटायची, भांडी व्यवस्थित नाही आहेत, कशी रेसिपी दाखवू, कसं शूट करू, पण विचार केला जसं आहे त्याच्यात शूट करेन आणि तुमच्यासमोर मांडेन. करत राहायचं. गॅप पडली ना की मग परत व्लॉगिंग करताना किंवा व्हिडिओ शूट करताना थोडंसं कुठेतरी नर्वसपणा येतो, त्यामुळे गॅप नाही टाकायची. छोटा का होईना व्लॉग करायचा. आपल्याला जे काही माहीत असेल ते लोकांपर्यंत पोचावं. मग कोणाला जर असं भीती वाटत असेल ना तर आपल्या परीने जसं जमेल तसं करत जायचं आणि जसं आपण करत जातो ना तसं आपल्याला आयडिया येत जातात. व्लॉगिंग कसं करायचं, कसं बोलायचं, भांडी कशी वापरायची. आणि पहिल्यांदा काही खर्च करायची गरज नसते, तर तोपर्यंत असेल त्या परिस्थितीत असेल त्या भांड्यांमध्ये आपण आपलं व्लॉगिंग चालू ठेवायचं, व्हिडिओ बनवत राहायचे आणि गॅप नाही टाकायची. गॅप टाकली ना की मग भीती वाटते. आणि मला तर गॅप टाकल्यावर आता म्हणजे असं वेगळंच वाटतं, कुठेतरी लांब गेल्यासारखं वाटतं आपल्या माणसांपासून. हा पिऊन घेईन आणि मग साडीची घडी करायला घेईन.
आता माझा चहा पिऊन झाला आहे. आता मी साड्यांची घडी करायला घेईन. साडी ना घडी करताना अशी व्यवस्थित घडी करून घ्यायची. ब्लाऊज व्यवस्थित करून घ्यायचा. हा ब्लाऊज मी शिवला आहे. इथे हे सगळे हुक लावून घ्यायचे. हा ब्लाऊज असा घडी करून घ्यायचा. हा झाला घडी करून ब्लाऊज. आणि याची डिझाईन छान आहे बघा, ही मी बनवली आहे अशी. हा चौकोनी गळा, इथे लेस लावली आहे आणि ही धारी अशी सरळ घेतली आणि इथे पॅच लावला आणि ह्याच धारीचा इथे क्रॉस बनवून लावला आहे आणि इथे पट्टी लावली आहे. मग गळा छान दिसतो आणि हा साईडला करून ठेवायचा.
आता साडी उलटी करून घेतली आहे, म्हणजे पदराकडचा भाग होता ना तो मी आतमध्ये घेतला आणि इथे अशी मध्ये दुमडायची साडी. साडी दुमडून झाली की सरळ करून घ्यायची आणि मग पुढचा भाग असतो त्याचा कोन पकडायचा आणि जी वरची घडी असते ती हातात पकडायची.
साडी आपण आतमध्ये ठेवतो तेव्हा इथे साडीला घडी पडते.
मग हा असा भाग मागे ओढायचा, म्हणजे तो थोडा मोठा होतो आणि साडी व्यवस्थित आतमध्ये राहते. हे सरळ करून घ्यायचं. व्यवस्थित करून घेतलं की हाताने आतमधून साडी सरळ करायची, साडी थोडी बाहेर ओढायची आणि मग मी ही साडी प्लेन करून घेतली, म्हणजे घडी पडत नाही. आणि मग हा जो ब्लाऊज आपण घडी करून ठेवलेला ना तो आतमध्ये ठेवायचा. ब्लाऊज व्यवस्थित करून घ्यायचा. हा ॲरो दाखवला आहे ना तिथपर्यंत साडी पुढे सरकवायची, म्हणजे साडी पडली तरी पण साडीची घडी तशीच राहते. साडी मी प्लेन करून घेतली. आता ही साडी कपाटात ठेवायला तयार झाली आहे. ह्या घडीला खोपा घडी असं म्हणतात. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.